बघा, 100 रुपयाला दोन आहे. या, घेऊन जावा लवकर लवकर. बघा, आपल्या सोलापूरच्या गड्ड्यामध्ये रॉकी भाई आलाय. KGFची सगळी स्टारकास्ट आली आहे इथं. तर मित्रांनो, आम्ही चाललो गड्डा बघायला. पहिल्या व्हिडिओमध्ये मी गेलतो गड्डा बघायला, तेव्हा गड्डा अजून भरला नव्हता. आता पूर्ण भरलाय. काय मला बघितलं ना तू पूर्ण भरला?
हा, भरलं भरलं.
ते दारुगोळा कधी असते? हां, उद्या दारुगोळा आहे. दारुगोळा पण दाखवतो तुम्हाला. आता गड्डा बघा, उद्या दारुगोळा बघा. काय नाही पन्नालाल आतमध्ये. मित्रांनो, पन्नालाल अजून आलं नाही, त्याला पण सुट्टी आहे. मतदान करायला गेले पन्नालाल. <laughs> हां, प्रचाराला गेलाय. येईल 2-3 दिवसामध्ये.
उद्या मतदान.
हां, 500 रुपये हजेरी आहे ना, म्हणून गेले पन्नालाल. सगळे मोठे मोठे झुके सगळं भरलंय बघा आतमध्ये. मौत का कुवा. सगळं सेटअप तर रेडी झालं आहे. सेटअप तर रेडी झालं आहे, फक्त अजून गाडी बिडी यायचं आहे आणि सनी लिओन यायचं आहे इथं. सनी लिओन, मिया खलिफा येणार आहेत. मोठे मोठे सेलिब्रिटी येणार आहेत.
सगळ्या गाड्या आहेत.
लॅम्बोर्गिनी आहे तिथं.
गाड्या बिड्या आतमध्ये.
आणि अल्टो, अल्टो नाही ते काय ते अल्टो, अल्टो, हां, लॅम्बोर्गिनी अल्टोचं इथं हे आहे, रेसिंग आहे. अल्टो जितते. हे हातोडा हो का ते गोरू फिरते फन वर्ल्ड. बसला होता ना मला की मागच्या वेळी तू? हां, ते हातोड्यामध्ये बसला होता, पण हे वेगळं आहे. हे हे गोल गोल फिरते वाटतं हे. हे बघा, मोठे मोठे झोके इथं भरले. तर मित्रांनो, गड्ड्यामध्ये हे पहिल्यांदा आलं आहे बघा घोड्याची सवारी. पन्हाळ्याला तर बघितला होता, आता घोडा पण बघा. आणि आम्हाला इथे सगळ्यात मोठे सेलिब्रिटी भेटले, छोटा भीम. का तर मॅटर झालं यांच्या छुटकीबरोबर, यांनी सॉल्व केले नाही अजून. हां, बांधून ठेवलेत बघायला. छुटकीला धोका दिले म्हणून बांधून ठेवलेत.
तर मित्रांनो, गड्ड्यामध्ये सगळ्यात डेंजर राईड हीच आहे बघा. काय नाव तो सुनामी. आणि साईडला एक मोठं गोवा आहे, तिथं एक मोठं गोवा आहे. मी या झोक्यामध्ये बसलो होतो, पण यावेळेस आमची हिंमत नाही बसण्याची.
लय लय डेंजर आहे,
भीती वाटली होती पहिल्यांदा, माहित नव्हतं की कसं आहे, भीती वाटली होती पहिल्या वेळेस तर बसणार नाही मी, कारण वरती पाय आणि खाली डोकं होतं त्याच्यामध्ये.
लय डेंजर आहे.
सगळ्यात डेंजर राईड आहे. तर कोणी पण बसण्याचे इच्छुक असेल तर मला मेसेज करा, मी बसवतो त्यांना फ्रीमध्ये. <laughs> इथं एक मोत का कोवा आहे. इथं आपले जोकर छोटू दादा बसते तिथं, जोकरवाले. इथं पण रेड कलर चालतो आहे, तिथं व्हाईट कलर चालतो आहे. वाटलं सोलापूरमध्ये
हे असं वाटायला उन्हाळ्यातच गड्डा भरला, एवढं कडक ऊन आहे,
हां हां, सकाळी संध्याकाळी थंडी, दुपारी असलं कडक ऊन आहे, डोळे उघडता नाही डोळे. आणि इथं बघा चारीकडनं 1 2 3 4 पाणी तिथं, 1 2 3, म्हणजे तुम्ही इकडनं काय पण टाकलं ना तिथे कॅच करू शकता.
लय ऊन आहे.
आणि हे बघा ड्रॅगनचं तोंड. हा मध्ये दोघांच्या मध्ये
ते कसलं मोठं आहे बघ. आणि हे मध्ये हे बी डेंजर आहे.
बघ की. हां नाही, फक्त सगळे जे पण पाणी आहेत ना ते सगळे रेडी आहेत, फक्त लोक आले नाहीत अजून.
संध्याकाळी आज चालू
हां, आज संध्याकाळी नाही तर उद्यापासून चालू होईल.
हा, संध्याकाळी येत आहे.
सगळं भरलं आहे यावेळेस, लय भरलं यावेळेस. यावेळेस मोठे मोठे पाणी लीक झालेत मला. समोर 3 आहेत ते बघा.
10 पाळणे मोठे हे राऊंडवाले, राऊंडवाले 10 आहेत. हे बघ पलीकडे एक आहे अजून, त्याच्या पलीकडे तिकडे ते बघ ते सुरंग
हां, रॉकेट रॉकेट होऊ शकतं वरती माझ्या. हां, मागं बघ व्यू कसलं दिसायला.
डेंजर आहे की. हे बघ स्मोकिंग इथं आहे बघ.
हे स्मोकिंगचा मागच्या वेळा पण 3 वर्षाखाली काय 2 वर्षाखाली स्मोकिंग केलं होतं. हां, एक वर्ष झालं त्याला स्मोकिंग केलं केलं. बघू शकता मागं कसलं भारी भारी व्ह्यू आले, इथनं भारी आलं बघ.
हे त्या दिवशी पण मी हेच शर्ट घालून आलो.
बघा आपल्या सोलापूरच्या गड्ड्यामध्ये रॉकी भाई आलाय. म्हणजे KGFची सगळी स्टारकास्ट आली आहे इथं. KGF part 3 इथं शूट होणार आहे. जे पण गोल्ड माइन आहे ना तिच्या आतमध्ये बघा. ते कोण आहे हिरोईन, हिरोईन वाटी नाही, हिरोईनची नसते का ते third class copy, third class copy ते वाटायला. सगळ्यात भारी आपला KGF भाई, एकदम रॉकी म्हणजे कडकमध्ये तयार केलं त्याला. ही हिरोईन असं वाटायला आहे,
हिरोईन नाही तिची बहीण आहे ती.
ही हिरोईन वाटी नाही असं वाटायला. हिरोईनला गड्डा फिरवला आलाय पण एका पण राईडमध्ये बसवलं नाही असं वाटायला, म्हणून रॉक आले. बघा भारी आहे. टाटा.
हे बघा, 100 रुपयाला दोन आहे. या, घेऊन जावा लवकर लवकर.
सेंट.
हे पण 100ला दोन आहे, घेऊन जावा येऊन.
घ्यायचा आहे. संत्र्यासारखा वास आहे.
आहे का?
संत्र्यासारखा.
संत्रासारखं वास आहे, संत्रा. तो ये देखो भाई, क्रिश्चियन रोनाल्डो का परफ्यूम 200 में. कौन सा परफ्यूम लो 200 में इधर. कुठलं कुठलं घ्यायला?
काय मी ते फॉग हे घेणार आहे.
घे मग.
केस एक देतो म्हणलाय ना एक.
शॉपिंग चालू झाली भाई. कामासूत्र घेतलाय. आता जाऊन सगळ्या पोरींना हवा करणार. हे बघा, 200 रुपये या, कुठलं पण घेऊन जा परफ्यूम. सगळ्या ब्रँड आहे तिथं. डेनवर आहे, सगळ्या घेऊन जावा आणि गड्ड्यात सगळे हवा करा.
घे.
हे नको मला. हे अल्कोहोलवाले, अल्कोहोलवाला वापरत नाही मी. विदाऊट अल्कोहोलवाला वापरतो आपण. तर मित्रांनो, अजून गड्डा काय भरला नाही, तर असं मी संपवतो व्हिडिओ त्याचा. काय पण नाही अजून गड्ड्यात, सगळं काम चालू आहे अजून.
संध्याकाळी चालू होतो अजून.
हो का, इथं पण काम चालू आहे. उद्या चालू होईल पूर्ण गड्डा. तर इथं उन्हामध्ये या, फिरा.